टेल टू हेड होणार असून आधीमध्ये कोणतीही दारी उघडण्याचा कुठल्याही शेतकऱ्याने प्रयत्न करू नये. टेल टू हेड रोटेशन आवर्तन हे पूर्ण करून आपण जर कमीत कमी दिवसात जर सिंचन विभागाला दिलं तर आपल्याला मे महिन्या म्हणजे मे महिन्याच्या वीस तारखेला सुद्धा पुन्हा एखादं दुसरं आवर्तन सुद्धा येऊ शकतं. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हे आवर्तन अतिशय कमीत कमी पाण्यात आपण जर काढून सिंचन विभागाला जर दिलं आणि सर्व शेतकऱ्यांनी सहकार्य चांगल्या पद्धतीनं केलं तर आपल्याला मे महिन्यात अजून एक आवर्तन येऊ शकतं. तर सर्व वाई सातारा जावली कोरेगावच्या आमच्या तमाम शेतकऱ्यांना वाय धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीकडून सर्व शेतकऱ्यांना आम्ही नम्रपणे विनंती करतो की दहा तारखेला जे आपलं आवर्तन एप्रिलच्या सुटणार आहे त्या आवर्तनाला आपण सर्व.